हाय नमस्कार भावा बहिणींनो. आता आता करते, आता बघा भात करते, मसाले भात.
वली मटकी आणली होती काल बाजारात, पण मला मसाले भातच त्यात काय झालंय, मला सर्दीनं नुसता गळा खरखर खरखर करतोय. मसाले भातच खाऊ वाटला होता. कोण वाटाणा आणायला लावलं त्या आम्हाला, वाटाणा आणायला लावलं होतं, वल्ल वाटाणा मटर आणि दुधाची एक पिशवी आणायला लावली. काय ह्या उन्हानं आहे ना लयच डेंजर होतंय, डोकं होतंय माहिती. लयच ऊन आहे पण काय मग आपट ऊन.
नसलं उन्हात काम तरी कसं माफ करू वाटतं काय माहिती.
काय करायचं, मजबुरी असलं करावं लागतं बाबा.
भाऊ नाही तर काम आठ तसं काम येतं का नाही ते बरं का, आठ दोन काम आता जायला काय जाऊ मग आपलं लय ऊन व्हायच्या आधी बाबा वरून घरी यायचं ऊन व्हायच्या आधी. पण इथं येतात तसला काही तर ना बघा ऊन तर असलं ना बाबा बोलून तर मग म्हणतात काम करा.
होय
एका कसलं ऊन लागतंय.
म्हणले आता ह्यांना तर तीन दिवस दोन तीन दिवस सुट्टीच आहे ते जत्रेची.
जत जत्रा असते नाताची भरनात.
म्हणलं मसाले भातच करावा. मसाले भातच मला रात्रीपासूनच खाऊ वाटलं होतं, पण रात्री खायला आणलं होतं, रात्री तर मी खाल्लंच नाही, परत भेळ खाल्ली होती परत.
बाबा बनून इतकं करतंय म्हणून चालणार जो काढतंय मस्त काय नसतंय जीव. असं वाटतं ह्याच्यात जाऊन प पडावं बर्फात, बर्फात डेकमध्ये उकडतंय बाबा. बाबांना असलं वातावरण ना येतं आपल्यासारखं समजे पॅक समजे गरज आहे इथं जवळजवळ. आपल्याकडे कसं आहे वातावरण एकदम फ्रेश. ते तिकडे ते कुठे बी जावा बसाय उठाय देवळण कुठं काय कुठं काय आहे ते आपल्या इकडं.
इथं काय नाही, जिकडं बघाल तिकडं ऊस.
कसं असं बाबा बनवलं ते का कसं आता जल जल तसंच आहे बघा, जल जलमध्ये कट केल्यावानी होतं या.
एका जागा ठेवलेला बांधून बांधून ठेवले आणि बघते.
जेलमध्ये कैद केलंय आम्हाला.
कुठे फिराय नाही, काय नाही, काय नाही भाऊ बहिणी.
बरं आहे की कुठं कोणाच्या संपर्कामध्ये नाही राहिले एवढं चांगलं असतं.
आपण एखादा असला उकाडात ते व्हायचं.
फॅन लावून बसायचं त्याला काय दावा.
फॅन गरम ऑफ टाकतो या.
हा नाही काय तिथं बाहेर झाडं नाही देवे.
तो तुझं वर नाही बघ बाहेर.
येते की आता सावली.
सावल्या कधी येते? चार चार वाजता, पाच वाजता.
नाही आता येते अकराच्या साडे अकराच्या पुढे.
बाबांना हे दोघं चहा पेत नाही ते कधी, मग माझ्यामुळे पेत ते.
कधी मध्ये.
बा भाऊ बनून I I I असते ना आपली, सरकारने चहा केला असता, चहा केलं.
कुठं तिला बी चहा प्यायचं सोडून दिलं.
मध्ये मध्ये सोडून दिलं पण आधी.
आणि असल्या उन्हात बळ तरी पाणी वाहून आंघोळ करत बसायचं.
काही भरपूर झालं का ना?
हम्म. मटकीत टाकायचं.
भाऊ बनून मला वाटना मला राहतं कसं काय माहिती.
ते मग ते फ्रीजर मध्ये टाकायचं.
मी तर म्हणलं त्यातलं तर आणावं त्यातलं वाटाणा वाला त्यातला स्वालायचा.
तीस रुपये पावशेर आहे ते.
मग हे शेवट असायची.
ही मग ही नुसतं त्याची सालपाट्या ही मोजून असते ती. हे नाही का तसं काय त्याचं सोलून हे आहे आपल्याला. त्यात किती निघतं
डॉक्टर दूध होऊन उद्योग झाला खाली. म्हणजे नुसतं गामाने त्या होतं का बोलू टकरातल्या गाम येतोय भाऊ बहिणी. भाऊ बनून आता कसं हो लागलं वाढायला कुठं दाढी बी आली अशी बी आलं आहे.
मग बाबानं टाकलं केलं लय वेळ दिसतं वेगळं, चांगलं नाही दिसत.
ते काय हौसाला केलं होतं टाका
आणि नाही पण पाऊस तर नाही केलं. बाबून ती काय करायचं पोरं उन्हाळा असला उन्हाळा असला का ना भावा बहिणींनो मग टाकलं मग टाकलं करते ते पोरं. भाऊ बहिणींनो प्रत्येकाचं नशीब आहे बघा कसलं आहे, प्रत्येकाचं नशीब आपाप बदलतं का ना बघा.
कोणाचं?
आता ते ते तिथं झालेलं
हा
यासारखं झालेलं पोरग
मेंढराच्या मागे बिचारा राखत होता ना, त्यानं तशी कडी मेहनत घेतली.
बघ भाऊ बनून ते मेंढराला राखा राख ते ते शिकायचं,
अरे पण कडी मेहनत घेतली ना, कडी मेहनत घेतल्यानंतर माणूस काही पण करू शकत. त्याला तसं त्याला त्रास पण काढला असेल ना. दिल्लीपर्यंत जाऊन आता बिचारा त्याला परीक्षा तर किती दिल्या
पण मेंढरा बघत बघत बरं का.
ना मग
पण ते देवाने त्याला का त्याला यश घ्यायला त्याने दिलं देवाने.
मग कष्टाचं फळी भेटत असतं, फक्त त्याला संयम लागतो थोडा.
बाबा बनून पोरग आता ते झालं या आ जसं झाला अधिकारी समजाचा समजावरचा अधिकारी झाला.
या साईड
बघा एका एकाचं नशीब कसलं आहे.
शिक्षणाच्या बाबतीत आपण घडवायचं असतं रे आपल्या नशीब, कळलं? मेमरी त्या दिवशी गॅस नीट करायला ते काय म्हणत होता, किती किती व्यवसाय करतात आमचा गॅस नीट करायला ते एक काका, असं कुठलंच काम येत नाही नाही की त्यांना येत नाही.
समजा शिकलं आहे
शिलाई, बांगड्या भरणं, परत तुम्हाला सांगती वेल्डिंग, गॅस रिपेरिंग, परत गाड्याचं गॅ गॅरेजचं ही, असं कुठलंच काम नाही की ते शिकलं नाही. पण त्यांना आणि शिक्षण तर किती, सातवी शिक्षण.
ते काय आता नाही शिकलं भाऊ बहीण, मोठेपणी नाही शिकलं ते, लहानपणी शिकत म्हणजे ज्यांचा काय असलं तेव्हा शिकलं असतील ते.
लहानपणी कुठलं तेव्हा लग्नाच्या वयात आल्यावर मुंबईला नव्हतोय म्हणजे नाही, मुंबईला गेलतो.
हम्म.
शिकत शिकत मग आता ती आहे तर किती साठ का पासष्ट वर्षाचं होतं.
गुरु होणार पोरग साहेब झाला. भाऊ समजेच समजा बघा चालली पो चालली पुढं, तेवढं बघा आपलंच मागाया.
तुला काय पुढे जाऊन म्हणले काय तुम्ही? हा
त्याचं नाही ग, जायचं काय नाही.
कशात काय लय गळा दुखायला लागला बाबा माझा.
तो पण झाला ते गोळा.
चुकले ना
लय उकडतंय बाबा.
धरती मागच्या कागदात टाकून काढ.
बाजू किती दिवस आहे उकडा काय माहिती बाबा बहिणींना. ते आला का नाही पावसाळा असल्या बघ बरं वाटतं. पावसाळा असलं थंड वातावरण असतं, थंड गार.
उन्हाळा चांगले पित्र पाण्यावर घातले ते.
पाणी पण नाही.
कसलं पाणी
म्हणजे आता पाणी काय समजायला आहे कुठं आहे होता गावाला.
गावाला? मी म्हणलं कुठलं पाणी गावाला वय.
हम्म. बाबा समजा नद्या तळ समज
आमच्या तिथं पंधरा दिवसात प्यायचं पाणी सुटतंय.
समजा आटलं आटलं उन्हामुळं.
सगळ्यात बेकार होत
चल चल
कसलं गेली.
होत होत जाईल.
फुकते तो फुकते का नाही गॅस कमी होतोय
हम्म.
फुकल्यावर गॅस बाबू असलं उन्हात कशी कामं करायची काय माहिती बाबा.
हम्म.
नुसतं काय म्हणायचं गुत मारतोय. मला पॅन्ट आणि सदरा घातला ते फिटवायला लागलं का नाही, गुद मारायला लागलेले.
सावलीत काम बघायला गेलं तर काम गावा नाही
काय बाबा त्या दिवशी बाबा बोलून ते दोघं जाबदार इकडं पळ तिकडं पळ पळतोय आपलं कुठं बी, पण कामच घावा ना.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणून की योग्य तर तू ऑनलाईन बिझनेस चालू कर म्हणून काहीतरी.
कुठलं का कुठलं करायचं,
तर काय भावा बहिणीने बिझनेस चालू करावं ऑनलाईन. आणि त्यात खरं तर तुम्हाला सांगते मला ऑनलाईन नाही हवं काय कळते, कसं कुरिअर पाठवायचं, कसं लिहायचं, कसं प- पोचवायचं, मला नाही ना काय त्यातलं. मग तेवढं जर मला जमत असतं तर मग कवाच की मी हे केलं असतं, बिझनेस चालू केला असता भाऊ बहिणीने. एवढं तिकडे तिकडे हिंडत बसलं पण नसतं ना.
कुठलं ह्या ह्या दुकान हुडकत बसलो नुसतं की फर्निचर हार्डवेअर दुकान
हम्म. नाही केला असता नक्की. ये- मला जर येत असतं ना ऑनलाईन, तुला येतं का ऑनलाईन सगळं? कुरिअर हे कुरिअर हे पाठवायला येईल का तुला?
ते डोक्यात गेला लागतं, डोक्यात डोक्यात घ्यायचं. आता आपण ऑर्डर करतो का नाही असं काय बी ते ॲपवरनं ते आपल्या येते येते का नाही ते बाबा द्यायला?
हा हा हो येतेच की, पण ती म- मला ती असं काय केलं ना आपण ते त्यात ठेव बरं. हा. त्यात ती कुरिअर पाठवायला पाहिजे तर आपल्याला.
आपण लागतो जायला तिकडं, आपण जायचं द्यायला.
हा पाठवायला कुरिअर पण ते पाठवायला हे करायचं असतं, कुरिअर ते पाठवत ते येत नाही ना मग मला कसं कसं करायचं असा विषय नाही.
हो ते माहिती घ्यावी लागेल खूप. धावून वारा आलं बरं वाटतंय.
आज हवा सुद्धा बंद आहे दोन दिवस झाले.
कशाला ते उठल्या काय माहिती पिली हव्याला. ह्याला काय ओतलं, ह्याला काय ओतलं, दूध दूध धुतलं त्याला.
गाडी निघते तांदळाची,
होय.
कुठं टाकलेलं असतं ते.
कुठलं कसं बनतं तांदूळ हे?
गव्हाच्या कशा साळ्या असते ते तसं साळे असते ते.
हा हो.
ह्याची बीज ही पीठ ही होती
हे आप- आपल्याकडे नाही पिकत हे तांदूळ.
कोकणात.
हा तिकडं पिकतं.
बोरला पिकतं की नाही?
होय.
बोरला सगळं चालू असत. निरा भोर
आपल्या तर गहू पिकतात गहू.
इंद्रायणी तांदळाचा मस्तपैकी असा मी आता बनवलेला आहे फोडणीचा भात. फोडणीचा भातच खाऊ वाटला होता मला. आता ह्यांनी काय रातचं वडापाव भेळ ही भजी ही ठेवलं होतं, ते खाल्लं. दाजी पण जेवलं. आम्ही ना गावड्या काय खाल्लं होतं?
अयो का का खाल्लंय?
नाही का खाल्लं? भेळ नाही खाल्ली तू?
ना खाल्ले डोळा रात्री खाल्ली होती.
वडापाव
नाही. हम्म.
खाऊ आता भात आपण कर कोथमीर तेवढे नीट टाकायला. मला खाऊ वाटला होता मसाले भात आज, म्हणून मी आणायला सांगितलं ह्याला.
भाऊ कारखाना भाऊ बनवून आमच्यातले होते काल ते होते जयंती होती जयंती डॉक्टर बाबासाहेबांची जयंती होती भाऊ बनवून काल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची
भाऊ बनवून काल म्हणजे कसं असतं ते चौदा एप्रिलला असताना त्यावेळेस ते जयंती अजिबात पोरं अजिबात नाही ते काढत, कारण की म्हणजे त्यांचं एक मोठं ते असतं त्यांची मिटिंग घेतात ते, मग त्यातनं पुढे त्याला वर्गणी त्यांची करते ते, मग त्यातनं मोठी जयंती करतात त्यांची बाब बाबासाहेबांची.
दोन ह्याची असते ना रे
काय
ते मी ती मिसाळ वस्तीची ह्याच्यावरची
आपल्या त्यातले का आपले तसं मला आता पण भावा बहिणींनो मित्राचा कुठं आहे र जयंती आहे मुळा जयंती आहे.
जायचं काय मित्राकडे मग तुला?
आता म्हणलं तिकडे कधी यायचं म्हणलं मी लांब आहे लागला. भाऊ म्हणून आपल्या जयंतीला नाही महत्वाचं.
आता ही ती पोरग झालेलं एस आय पी का काय झालंय, P S I झालाय ना बिचारा.
P S I
ती त्याचं बघितलं का, ऐकलं का ते काय सांगत होता युट्यूबला?
नाही ऐकलं.
चांगल्या मित्रांची संगत करा, चांगल्या मित्रांचं वळण करा, तरच तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकता. चांगल्या लोकात राहिला तर चांगला विचार येणार, कळलं?
हे उकडा ना हा आटा बिटा किती काय काय माहिती माणसाला. किती राहिले? काय केले? किती काढायचं दांडे? मेथीची भाजी तर किती महाग रे?
आणली का ग?
नाही, तीसला एक होती आणि काय आणतोस?
पैशाचा पैसा ना ना म्हणलं पाहिजे, वीस रुपये देते.
पन्नासच्या दोन.
नाही नाही, तू बिल ते फोडतो मला म्हणजे वीस वीस रुपयाला देत.
पण मी पाळली ना भाजी. तुम्हाला आणली असते पण माग पण होते न कळत बाबा गेली चुकून बिकून खाल्ले बिकलं म्हणजे काय करायचं.
चपाक तेच करत ना.
जेवढा उकळू दिला एवढा चांगला छान लागतो.
व्यवसाय करा काय करा पाहिजे चहा चहा बिलचा.
शिक की मग चहा कडवायला शिक, चहा कसा करतात ते शिक. एखादी टपरी हे टाकले ना तरी पण.
चहा तो का कडवायचा मी देतो गिऱ्हाईक आल्यावर. अगं भावा बहीण चाललंय स्वयंपाक करते. आता चहा ठेवलाय उकळायला.
हा काय भारी हवा आली रे. दार उघडलं ना तिकडचं?
काय माहिती.
राहू द्या, दार उघडच राहू दे, दारच उघडले. काय जुळूक आले रे बाहेर.
हम्म कोण येते.
पाणी नाही काय बा? प्यायचं पाणी आहे का नाही? आणावं लागले ड्रम आणावर भरून.
चल भावा बहिणीनो आता कसं झालंय नक्की सांगा.
अयो.